This is Channels Television's breaking news.
गेल्या आठवड्यापासून पावसाची रिमझिम मोठ्या प्रमाणात सुरू असल्याने बस स्टँड परिसरात अनेक ठिकाणी पावसाचे डबके साचल्याने प्रवाशांना याचा त्रास होत होता. त्या ठिकाणी मुरुम टाकून तो पसरविण्यात आला आहे. त्यामुळे बस चालक व प्रवाशांना दिलासा मिळाला. या कामी पर्यावरण जागर प्रतिष्ठान व हरित शहर स्वच्छ शहर संकल्पना राबवणारे व सोबतच सामाजिक कार्य करणारे नाना पाटील सर यांच्या सहकार्याने नगर परिषदेचे CEO Mahesh Waghmode व आपत्ती व्यवस्थापनचे प्रमुख माकोडे साहेब यांनी JCB पाठवून सहकार्य केले. बस स्टँड परिसरात पाणी साचलेल्या जागेवर मुरुम पसरवण्यात आला. यावेळी प्रत्यक्ष नाना पाटील सर यांनी उपस्थित राहून कार्य करून घेतले. नाना पाटील सरांचे आम्हाला अनेक कामात नेहमी सहकार्य मिळत असते. यावेळी नगरपालिका अधिकारी यांनीही सहकार्य केले. नाना पाटील सरांचे आम्हाला अनेक कामात नेहमी सहकार्य मिळत असते. यावेळी नगरपालिका अधिकारी यांनीही सहकार्य केले, असे आगार प्रमुख राकेश शिवदे यांनी सांगितले. भुसावळ शहराचा आरसा रेल्वे स्टेशन व बस स्टँड परिसर असून मोठ्या प्रमाणात बाहेरील प्रवासी या परिसरातून ये जा करतात. त्यामुळे त्यांच्या प्रतिक्रिया या खेदजनक असतात. अशावेळी दोष दाखवण्यापेक्षा काही सहकार्य करता येईल का, शक्य असेल तर सहकार्य करण्याचा प्रयत्न असतो. या कामी नगर परिषदेचे CEO Mahesh Waghmode व आपत्ती व्यवस्थापन प्रमुख माकोडे साहेब यांनी केवळ एका मेसेजवर त्वरित JCB उपलब्ध करून दिले. त्यांच्या सहकार्याने मुरुम पसरवण्याचे कार्य करता आले. माझं शहर हरित शहर स्वच्छ शहर करण्याचा संकल्प आहे, असे मत नाना पाटील सर यांनी व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
आज येथील बसस्टँडमध्ये ती स्थिती पाहता पाण्याचे अनेक ठिकाणी डबके साचलेले होते. माननीय आगार प्रमुख श्री राकेशजी सुदे यांनी प्रयत्नातून या ठिकाणी मुरुम उपलब्ध केला, परंतु पसरवण्याचा समस्या असल्या कारणामुळे माननीय नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना याद्वारे माहिती दिल्यावर मुख्याधिकाऱ्यांनी त्वरित स्वरूपात या ठिकाणी JCB उपलब्ध करून दिलेले आहे. नेहमीच नगरपालिकेचे काही अडचणी असतील, मागे वृक्षारोपणाच्या संदर्भात खड्डे खणायचे असतील, त्याही वेळेला नगरपालिकेचं सहकार्य मिळालेलं. ज्या ज्या वेळेला का आज काही समस्या निर्माण आपण झालेल्या असतात, त्या जर शिवना कळवल्या किंवा श्री माकोडे साहेबांना कळवलं तर त्यांनी वेळोवेळी मलाही सहकार्य केलेलं आहे. JCBच्या माध्यमातून असो, वृक्षाच्या संदर्भातला असतो. या निमित्ताने मी नगरपालिकेचे सुद्धा आभार मानतो आणि आगार प्रमुखांनी थोड्याशा का प्रमाणात असणार, परंतु एक प्रयत्न या ठिकाणी करून प्रवाशांना आणि नागरिकांना या त्रासापासून मुक्ती मिळाल्याचा थोडासा आनंद प्रवाशांना मिळालेला आहे. त्यामुळे आगार प्रमुखांचेही या ठिकाणी धन्यवाद करतो आणि लवकरात लवकर बस स्टँडची व्यवस्था चांगली हो ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
पावसाळ्यामुळे भुसावळ बस स्थानकात अतिशय मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. त्या सदर खड्ड्यांमुळे पाणी साचत होते व नागरिकांना खूप त्रास होत होता. त्यामुळे आज बस स्थानकामध्ये मुरुम आणून मुरुम टाकण्याचे काम सुरू केले व सदर मुरुम आणण्यामध्ये व JCBच्या सहाय्याने मुरुम पसरवण्यामध्ये नगरपालिकेचं खूप मोठं सहकार्य व त्याचबरोबर नाना पाटील सर, पर्यावरण प्रेमी नाना पाटील सर यांचे पण खूप मोठे सहकार्य लाभले व या सर्वांच्या सहकार्यातनं आज बस स्थानकामध्ये मुरुम टाकण्याचे काम चालू आहे.